shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तुमचे पैसे देणार नाही, तुम्हाला काय करायचे ते करा असे म्हणत खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देण्यात आली. हिना आसिम बागवान असे धमकी दिलेल्या महिलेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनुप टिनवानी याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पेट्रोल पंपावर डिझेल भरण्यासाठी गेलेल्या तरुणाला शिवीगाळ करून चाकू हल्ला केल्याची घटना रात्री नऊ वाजेच्या दरम्यान नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील बंद पडलेल्या जेऊर येथील टोल नाका परिसरात घडली. अंकुश हेमंत काळे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भूषण उर्फ अमोल पटारे, प्रमोद मापारी, पोपट पटारे अशा तिघांविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केडगाव खातगाव जवळ बिबटे आलेत. मुकुंदनगर पवन नगरमध्ये बिबट्या दिसल्या. केडगावमध्ये बिबट्याचा संचार अशा प्रकारच्या पोस्ट सध्या बिबट्याच्या फोटोसह सोशल मीडियाद्वारे पसरवल्या जात आहेत. याबाबत वन विभागाने सायबर पोलिसांना पत्र देत या सर्व अफवा असल्याचं सांगून विनाकारण जनतेत भीती निर्माण करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नगर शहरातील पुणे माळीवाडा आणि तारकपूर बसस्थानकाबाहेर वाहने थांबवून सर्रास अवैध प्रवाशांची वाहतूक केली जात आहे. प्रवासी मिळेपर्यंत ही वाहने जागेवरच उभी असतात. त्यात रिक्षांची भर पडते. रिक्षा चालक बसस्थानकाबाहेर वाटेल तिथे रिक्षा उभ्या करतात. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून याकडे वाहतूक शाखेचे दुर्लक्ष होत आहे. चोरीच्या उद्देशाने घरात घुसून चाकूचा धाक दाखवून मारहाण करण्यात आली. ही घटना दुपारी तीन ते चार वाजेदरम्यान स्टेशन रोडवरील खालकर हॉस्पिटल परिसरात घडली. विनय विजय सेन वाघमारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.